गुड मॉर्निंग मित्रांनो, आपला सोमनाथमधील दुसरा दिवस आणि आपण आज चाललो आहे फिरायला दीव दमनला. तर आपल्याला तिथं गंगेश्वर वगैरे म्हणजे तिकडं 5-6 ठिकाणं आहेत, तिकडं आपल्याला करायचे आहेत. आणि आपण मस्त रेडी वगैरे झालो, निघालो आपण आता आपल्या रूममधून. हा समोर सोमेश्वरनाथांचं मंदिर आहे आणि सर्व आपले पब्लिक आपले बसले नाश्ता करायला इथे. तर नाश्ता करून घेऊ पहिलं. आणि पापडा जिलेबा इथं नाश्त्याला, पापडा जिलेबा आपला संपला. आपला चाय घेतला, मस्त पापडी घेतल्या, कांदा पण खाल्ला. समोर दुकान आहे जेठालाल दाई भाभी, गरमागरम भेटते सगळं. आपल्या रूमच्या समोर, इथं समोर रूम आहे आपली, सगळं समोर समोर भेटते. चहा बघा. तर मित्रांनो, आपण आता नाश्ता वगैरे केलेला आहे आणि चाललो आपण आता दीव दमनला. तर तिकडं आपला गंगेश्वर वगैरे होणार आहे. अजून 4-5 ठिकाणी ती फिरणार आहोत आपण. नागाव बीच पण आहे त्याच्यामध्ये. तर आपल्या गाड्या आपल्या इथं आलेल्या आहेत, दोन दोन एर्टिगा आहेत. जाऊन बसू गाडीमध्ये. आपल्या सर्व मंडळी बसलेले आहे गाडीमध्ये. त्याच्यात मयूर साहेब, अरुण साहेब दिसत असेल नीट. तर जाऊ, आपली दुसरी गाडी आहे, त्याच्यामध्ये आपण बसलो सर्वजण. झालं आपलं चालू. आपल्या गाडीमध्ये साक्षी आहे, मामी आहे, शिल्पा आहे. तर जाऊयात पुढे. पुढची गाडी पण आपलीच आहे.
सारा हर लिया तमस मेरा.
बॉम्ब सोडल्या गाडीमध्ये. बॉम्ब.
दादा कशी आले?
बॉम्ब सोडलं, बॉम्ब. वास. कोणीतरी वास सोडला गाडी. गुजरात बॉर्डरला पोहोचलेलो आपण. ही गुजरात बॉर्डर आहे. इथून चेकपोस्ट होते, पूर्ण चेकिंग होते.
मित्रांनो, आपण 90 किलोमीटर प्रवास करून पोचलेलो आहोत. सोमनाथवरून डायरेक्ट आपण आलो नागाव बीचला आणि नागाव बीच अलिबागचा आहे, तर दमनचा नागाव बीचला पोचलेलो आपण. आणि तुम्ही समोर बघताय एवढा मोठा बीच आहे. या बीच केंद्र पण <coughs> फिरायला आलो. बघा लाटा बघा, लाटा बघा, लाटा बघा. मित्रांनो, आतमध्ये अलाउड नाही करत आहे, कारण की पावसाला चालू आहे, वारा पण भरपूर आहे, त्यामुळे आतमध्ये कोणाला जाऊन देतच नाही. तर आता चाललं पण कुठं पुढे चाललं काय माहिती समजत नाही, ते कुठं आणलं काय आणलं बघू कुठं चालले सगळी लोक. आपली मंडळी बसली, ते गोले घेतले खायला. ते सगळी मंडळी बसली आपली मस्त छत्र्या मित्र. असं वाटतं गोवाला येईल. मयूर कुठं आणलाय?
गोव्याला आलो इथं 80 रुपये राईसचा क्वार्टर आहे. गोव्याला आलो इथं 80 रुपये राईसचा क्वार्टर आहे.
<laughs> सगळेजण बसले रे, आता मागवलं आहे मी सगळं काय.
मी चालू
ऐ मयूर ठीक आहे का? आणि बर्गर बघा, खूप चीजी लोडेड आहे. हे असतात. आणि बघा कसं येते पाणी दादू टेक्नॉलॉजी. गाड्या थांबल्या आपल्या इथं, जाऊ गाडीमध्ये बसू आपण. तर चाललोय पण दुसऱ्या पॉईंटला कुठेतरी. फिरण्यासारखा होता बट आतमध्ये जाऊन जाऊन नव्हते ते. तर आपण थोडा खाल्ला पिल्ला, तर चाललो पण गाडीमध्ये बसू. नेक्स्ट पॉईंट कुठं जातो माहिती नाही. पोहोचलोय आपण गंगेश्वरला. समोर तुम्ही बघताय इथं मंदिर आहे. समुद्राच्या किनाऱ्याजवळ आपण आलेलो आहोत. आणि जे 5 शिवलिंग आहेत ना, त्या शिवलिंगचा या पाण्याने अभिषेक होतो रोजचा. म्हणजे तुम्हाला दाखवतो आता आतमध्ये जाऊ आपण. इथं आलेलो बघा लाटा कशा उडतात मोठ्या मोठ्या. मित्रांनो, आपण सेकंड पॉईंटला पोहोचलो गंगेश्वरला आणि तुम्हाला दाखवतो गंगेश्वर म्हणजे 5 पिंड आहेत, त्यांचा समुद्राच्या लाटाने अभिषेक होत राहतो कंटिन्युअली. आणि चाललोय पण आता आतमध्ये, तर सर्व आपली पब्लिक पण गेलेली आहे, आपण पण जाऊ.
आपण कोल्ड कॉफी घेतलेली आहे आणि इथं मशीन घेतले घाटलाला आणि इथं मॅगी घेतली यांनी आणि मॅगीसाठी बिसलरी पाणी, इथं बिसलरी पाणी.
जानकारी दे मयूर भावाची.
काहीतरी दे मयूर, काहीतरी बोल गंगेश्वर बद्दल.
मला पक्का व्हायचं गेला रूमवर राहून रूमवर राहून फेकावा ना.
मॅगी होत आहे. तर आपली कॉफी रेडी झालेली आहे. अजून थोडा ताकद आहे काहीतरी दूध बीत.
चाललं
मी पालवतो काय आहे का कॉफी काय?
चाललं घेऊ ना पण.
कॉफी.
तू का ना काळजी मला म्हणत.
तिसऱ्या ठिकाणी आलोय आपण. इथं लिहिलं आहे काय ते ड्यू फोर्ट. हे बघा, तिकीट आहे 75 रुपये, 100 रुपये, 200 रुपये. इथं किल्ला आहे असा काय मोठा आणि बराच मोठा किल्ला तरी पण. हे बघा, आणि पूर्ण पाण्यामध्ये आहे. इथे पण आहे समोर. पण लागलेलं इथं गणनायका.
गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय दंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि।
NS.
मित्रांनो, आपण किल्ल्यावरती आतमध्ये नाही गेलो, तिकडे तिकीट पण होता आणि ती किल्ल्यावर जायचं बोललं तर गाईड लागतो. तर आपण आता आलोय इथं नेव्हीची जहाज जी जी फायरिंग वगैरे करते ती जहाज जी समोर दिसते तुम्हाला लढाईसाठी वगैरे, तर या जहाजमध्ये आपण चाललो. तर इथं पण 100 100 तिकीट आहे, पण हे बघण्यासारखं आहे, ते आपल्याला बघणे गरजेचं आहे. तर आपण चाललो आता आतमध्ये, तिकीट काढलं आहे आपण. तर समोर मच्छीमारीचे बोटे दिसतात, सर्व इथे मोठे मोठे टोलरे आहेत आणि ही नेव्हीची जहाज आहे, डेमो ठेवला आपण, म्हणजे फायरिंग वगैरे कशी होते काय होते सर्व याच्यामध्ये आहे. समुद्र आहे आणि अशा पायऱ्या ते बघ कशा हालतात बघा, पुढे मागं पुढे मागं चाललंय. चल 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 चल, नाही नाही नाही, हे बघा एंट्री केली आपण आणि आतमध्ये बघा आल्या आल्याच आपल्याला सर्व दिसतंय इथं. आणि इथे काय इथे सर्व माहिती दिली ते आपल्याला नाही समजणार. INS Khukri हे बघा, म्हणजे आलोय आपण आणि आतमध्ये बघताय खूप छान आहे. आणि कॅबिन बघा, कॅबिन कॅबिन बघा तो पहिलं कशी. ते washroom, bathroom, officer washroom, washroom पण आहे इथं. आणि बाकी खाली जायचं पायऱ्या आहेत, खाली पण याच्या मधलं आहे.
बोटीमध्ये कशी सुविधा असते काय असते ते.
हां, मामी मामी का बोलणार आहे, मामी सांग मामी. आणि इथं सर्व जे जे पुरस्कार भेटले ते इथं आहे.
आणि याच्या आतमध्ये ही पण झोपण्याची जागा इथं. आणि इथं मी बघा कसं पूर्ण फायबरचं आहे. इथं पण एक एसी, ही मीटर मीटर आहे सगळं इथं. ही पण इथं पण एसी आहे.
टायटन सारखी बोट आहे बघ ना.
हे बघा कशी झोपायला जागा आहे बघा तुम्ही इथं. बऱ्याच ठिकाणी इथं खाली झाली एंट्री नाही आपल्याला.
इथं आहे बघ, इथं आहे.
हे बघा आतमध्ये आलं, इथं जेवण बिवण कसं बनवतात ते इथं दिलं सर्व. इथं किचन बिचन आहे, इथं टोप वगैरे धुवायला. इथे जेवण बिवण कसं असतं काय असतं ते इथं दिलं. हे बघा, हे बघा सर्व डीप्या वगैरे तिथं, मशनी बिशनी. हा किचन आहे ना? हो किचन आहे. आणि सर्व काम करताना दिसतं तुम्हाला मेकॅनिकल. आणि याच्या आतमध्ये बघा कसले तलवारी आहेत मोठ्या मोठ्या.
तलवारी.
इथे सर्व मॅडल लिहिलेले आहेत, मॅडल दाखवलं इथे सर्व. हे बघा कसं आहे इथं, बघा ना वायरी बिरी आहे पण कसं समजत असं कुठले वायर कुठले काय आहे.
कुठे आहे काय आहे मेन ते विचार करणार काय हा, ते विचार करणार आहे, कुठली वायर बंद पडली काय पडली कसं समजणार वायरी बघ.
हो ते बघा अशा सेम सेम बोट आहेत.
हे सेम सेम नाही, लढाई बी ते.
अच्छा, ही लढाईची बोट आहे.
लढाईची बोट ते.
ही लढाईची बोट आहे बघा.
हे बघ ना.
आणि आपण आता ज्या बोटीमध्ये बसलोय ना ती बोट कुठे आहे?
इथे इथे मेन कॅमेरा मध्ये आता आता लेटेस्ट येते.
ही आताच्या नवीन नवीन मॉडेलची बोट आहेत ना. हे बघ ना, हा हे बघा 2005, 2015, 21. ही आताची नवीन बोट आहे. ही आताची नवीन बोट आहे. इथून या इथपासून चालले सर्व बोटी. हे बघा.
हे बघ, या जुने लढाई लढाईचे बोट इथे. ही आताची.
ही आताची बोट आहे.
पानबोट, पानबोटी.
पानबोट. ही पण ती पानबोट असेल ना, ही पण पानबोट आहे. भारतीय नौसेना में पहली बार ट्राई मेडिकल आहे. हे बघा चेकअपसाठी डॉक्टर आहे. आणि ते एसी आणि थांब बसलो मी इथे जरा. हा वरती आलोय आपण. आणि हा हेलिपॅड आहे, हेलिकॉप्टर हेलिपॅड.
इथे हेलिकॉप्टर उतरव. तोप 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 तोप.
हो हो, AK-60.
53.
तोप बघा, तोप कसला मोठा आहे. तोप बघा, तोप AK.
53 म्हणजे
आपण अजून वरती चाललोय आता. एक मला चढलं तर दुसरा मला चढतोय वरती. अजून वरती आलोय आपण, आतमध्ये आलोय आता. आणि हे सर्व सांगतात माहिती, सर्व माहिती सांगितली काकांनी, पण सर्व बघितलेलं आहे. हे ड्रायव्हिंग सीट आहे आणि इथं पायलट आहे, म्हणजे सर्व देखरेख करण्यासाठी सर्व नकाशे तिथं. तर चाललंय पण बाहेरच्या दिशेने एक्झिट आलेलं आहे. मध्ये आले आणि इथं जवळ एक जवळ बंद कुठे नाही इथं. तो आपण आता बोटीच्या बाहेर आलेलो, तुम्ही बोट बघता समोर इथे. मित्रांनो, इसवी सन 1900 मध्ये म्हणजे आपण जे आता जहाज बघितली ना, त्या जहाजवरती खूप मोठा हल्ला झाला होता. त्याच्यामध्ये 104 लोक होते, त्याच्यामध्ये अर्धे लोक वाचले, अर्धे लोक शहीद झाले. तर त्याचाच बदला घेण्यासाठी ही बोट बांधली गेली आणि बदला घेतल्यानंतर ही बोट त्याच्यानंतर इथं आणली गेली. आता ती म्हणजे म्युझियम म्हणून ठेवण्यात आली इथं बोटी. आणि समोरील बोट बघितलं पण सर्व घेतलं बघितलं, म्हणजे बोटीमध्ये काय काय असतं काय काय नसतं ते सर्व गोष्टी आपण बघितल्या. याच्यामध्ये आपली गाडी आली आहे, बसू गाडीमध्ये. आम्ही आता दीववरून म्हणजे दीवला आपण 4-5 ठिकाणी फिरलोय आणि आता आपण आलोय सोमनाथमध्ये लोकल टेम्पलला. तर पहिलंच मंदिर आहे भालका तीर्थ मंदिर. लहानपणी चाललोय आपण, मंदिरमध्ये एंट्री करतोय आपण. तर जाऊ मंदिरमध्ये दर्शन करू. बाहेर आणि कुंड आहे इथं पाण्याचा. हे बघा कुंडामध्ये मासे बघा, मासे खूप आहेत. एका मंदिराच्या बाजूला आपण इथं आलोय. खूप मोठा तो शिवलिंग आहे. तर चाललो आतमध्ये दर्शन आपण. सर्व ज्योतिर्लिंग आहे तिथं,
शिवलिंग पण महाराष्ट्रामध्ये आहे. रामेश्वरम आपला झालं आहे, त्र्यंबकेश्वर महाराष्ट्रामध्ये आहे, नागेश्वर, घृष्णेश्वर हे महाराष्ट्रामध्ये झालं, सोमनाथ.
सर्व ज्योतिर्लिंग आहे तिथं. हे बघा, हा भालका मंदिर बघितलं असेल. याचं रहस्य असं आहे की जेव्हा महाभारत संपल्यानंतर कृष्णदेव जेव्हा गीता सांगत होते तेव्हा कृष्णदेवाचा बाण मारला गेला. तर शिवलिंग हे पण गेला आपण. तर चालू दुसऱ्या ठिकाणी. मोठी मोठी मोठ्या बघा इथं. काय मोठे मोठे डोलर आहेत.
आईला म्हणजे
वाव.
काल पिंडीचं नाव कोला.
पण आपण आलो आता दुसऱ्या ठिकाणी. आता इथं बालगंगा आहे, जी समुद्रामध्ये पिंडी आहे, तिथे चाललो आपण पाय पडायला. बालगंगा पूर्ण समुद्र आहे आणि समोर पिंडी आहे आणि इथं समोर सोमनाथ मंदिर.
या ठिकाणी आपण आलो आहे सोमनाथमधील. तर गीता मंदिरला आलो, चाललो आतमध्ये दर्शनाला, दर्शन करू. गीता मंदिर. इथं बरीचशी मंदिर, म्हणजे 3-4 मंदिरं तरी आहेत इथं. चाललो आतमध्ये. श्री बलदेवची गुफा, गुफेच्या आतमध्ये चाललोय आपण. एक गुफा आहे छोटीशी. श्री बलरामांची मूर्ती दिसते पहिली जिथं स्टार्टिंगलाच. चाललोय गुफेच्या आतमध्ये. लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे. हे असा सेम दृश्य थायलंडच्या एअरपोर्टला आहे. आपण 2022ला गेलो होतो तेव्हा आपण बघितलं होतं. तर चाललोय मंदिराच्या बाहेर आता. अजून मंदिर आहे तिथे, एक दोन मंदिर आहेत. मंदिराच्या साईडला बघा कसला भारी दृश्य दिसतोय. सर्व आपले पब्लिक बसलेले इथं गार्डनमध्ये. चौथ्या ठिकाणी आलो आपण सूर्या मंदिरला. तर चाललो मग पायऱ्या चढत वरती चाललोय. हा आहे सूर्या मंदिर. सूर्या मंदिर तिथे पोहोचलेलो आपण आणि एकदम जुनं मंदिर वाटतं मला. इथे 5 पांडवांचे फोटो आहेत. हा गुफेचा रस्ता चाललो पण गुफेच्या आतमध्ये. पण गुफेच्या लाईनीत लागलेलो आहेत आणि गर्दी आहे लाईनीमध्ये. 4 ते 5 लोक गुफेमध्ये जाऊ शकतात. हा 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 गुफेमध्ये उभं दिसतोय. मातेचे दर्शन करून आपण आलेलो श्री शारदा पीठ सोमनाथ. तर आपण चाललो आतमध्ये. श्री कामनाथ महादेव मंदिरला आपण आलेलो आहोत. आतमध्ये मंदिर आहे. त्रिवेणी संगमला आपण आलेलो आहोत आणि समुद्राचा आवाज येतोय आणि काही लोक इथं आंघोळ पण करतायत. सगळं त्रिवेणी घाट आहे.
त्रिवेणी संगममध्ये 3 नद्यांचा समावेश होतो आणि त्या साईडला समुद्र आहे. अशी चालायची इथं काहीतरी आहे असं पूर्ण काहीतरी अशी बाण आहे. जय सोमनाथ. तर मित्रांनो, आपण बाजारामध्ये आहोत आणि बाजारात वाजलेले 10 वाजलेले आहेत. बाजार पॅक करायला गेलो सर्व. 10 वाजता बाजार बंद होता, मंदिर पण बंद होतं 10 वाजता. आणि आपण आता चायनीज वगैरे खाल्लेलं आहे, तर पोट मोस्टली भरलेला आपला. जेवण करायची गरज नाही. जेवण करणार होते आज घरचा, कारण की काल पण घरचं जेवण नाही, आपण काल पण मंदिरामध्ये गेलो. आणि आता चायनीज पण खाल्ला आपण. इथे समोर चायनीज आहे आपल्या रूमचीतच चायनीज खाल्ला. चाललो रूमवरती आता. आणि उद्या आपल्याला फिरायचं आहे द्वारका आणि नागेश्वर, आपल्या दोन ठिकाण मेन इथे फिरायचे आहेत. तर जायचं रनिंग 300 किलोमीटर, म्हणजे येऊन जाऊन आपलं 700 किलोमीटर होईल. तर आपला एवढा डिस्टन्स आहे उद्याचा. उद्या बहुतेक मला वाटते सकाळी पहाटे निघणार आहोत, काहीतरी 4-4:30 आपलं वाजतील निघायला. तर डायरेक्ट आपण उद्या सकाळी भेटू पहाटे 4 वाजता.